नमस्कार मंडळी, आळूच्या वड्या आपण नेहमीच बनवतो, परंतु कधी त्या तेलामध्ये सुटतात किंवा खूप तेलकट होतात. तर आज आपण aluvadi न तळता छान लेअर्सवाली आणि कुरकुरीत अशी करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल तळल्याशिवाय कुरकुरीत कशी होईल, त्यासाठी आज संपूर्ण व्हिडिओ तरी पाहावंच लागेल. तर सर्वात प्रथम अळूवडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे, भरपूर सारी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक असे सर्व जिन्नस वाटून घेऊयात. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. वाटण तयार झाल्यानंतर बाउलमध्ये 2 कप चणा डाळीचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडी छान कुरकुरीत अशी होते. साधारणपणे 10 पानांसाठी मी या ठिकाणी सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. एक पाव चमचा हळद, 2 ते 3 चिमट हिंग. आता वाटणामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये लाल तिखट घालू शकता. तर ह्या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे तीळ, 1 चमचा ओवा. ओवा घातल्यामुळे वडी पचायला देखील हलकी होते. आता चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालूयात. 2 चमचा गूळ. गूळ घातल्यामुळे वडीला हलकासा गोडवा येतो, त्यामुळे वडी खूप टेस्टी लागते. आता आळूच्या पानाला हलकीशी खाज असते म्हणून त्यामध्ये मी साधारणपणे पाव वाटी चिंचेचा कोळ घालून घेतला. त्यानंतर तयार केलेले वाटण पाण्यामध्ये चिंच छान भिजल्यानंतर चाळणीने गाळून चिंचेचा कोळ काढून घ्यावा. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यामुळे बॅटरमध्ये पाणी किती टाकायचे ना त्याचा अंदाज येईल. वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आता तेच पाणी मी बॅटरमध्ये घालून घेते. अळूवडी तेलकट का होते? बॅटर खूप पातळसर झालं ना तरी देखील अळूवडी तेलकट होते आणि बॅटर जास्त घट्ट झालं ना तर अळूवडी खाताना घास लागतो. त्यामुळे मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला हवं. ह्यापेक्षा जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. आता ह्या ठिकाणी बॅटर तरी तयारच झालेलं आहे. लगेच आता आपण आळूच्या पाण्याला लावून घेणार आहोत.
ज्या अळूच्या पानाचा देठ हिरवागार असतो ना त्या पानांना खूप खाज असते आणि त्यामुळे त्या वड्या देखील खाल्ल्यानंतर घशाला खाज येते. काळ्या देठाची म्हणजे मी घेतलेल्या अळूच्या पानांच्या वड्या केल्या ना तर अजिबात त्या वड्या खाताना घशाला खाज देखील येत नाही. आता अळूच्या पानाच्या शिरा खूप टणक असल्यामुळे लाटण्याने अशा प्रकारे संपूर्ण अळूच्या पानाच्या शिरा मी या ठिकाणी मोडून घेतल्या. शिरा मोडून घेतल्यामुळे रोल देखील छान तयार होतो. आता एक एक पानाला आपण पातळसर असं हे बॅटर लावून घेऊयात. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक सरळ आणि उलटं पान ठेवून अशा प्रकारे पातळसर असं बॅटर लावून घ्यावं. आता अळूच्या पानाला बॅटर लावताना अजिबात जाडसर असं लावू नये, नाहीतर तेलामध्ये वडी सुटली देखील जाते आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना घास लागतो. 4 अळूच्या पानाला छान बॅटर लावून झाल्यानंतर दोन्ही बाजूने फोल्ड करून वरती देखील थोडंसं बॅटर लावून घ्यावं, त्यामुळे अजिबात वडी ही तेलामध्ये सुटणार देखील नाही. अळूच्या वडीचा रोल करताना अशा प्रकारे छान दाबून दाबून तो करून घ्यावा. अजिबात रोल करताना त्यामध्ये पोकळ अशी जागा राहता कामा नये, नाहीतर वडी ही तळताना तेलामध्ये सुटली जाते. रोल तयार झाल्यानंतर अशा प्रकारे बॅटर थोडंसं रोलला लावून घेतलं ना तर वडी तेलामध्ये फ्राय करताना अजिबात सुटत नाही. तर अशाच प्रकारे संपूर्ण 10 पानाचे मी रोल करून घेतले. पानाला कड आल्यानंतर त्यावरती चाळण ठेवून आता तयार केलेला रोल ठेवून घेऊयात. आता मध्यम आचेवरती जवळपास आपण 25 मिनिटे ही रोल वाफवून घेणार आहोत. आता रोलसाठी तुम्ही एकावर एक किती पानं घातली ना त्यानुसार रोल शिजण्यासाठी देखील थोडासा कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो. चला तर आता आपण रोल वाफवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी 25 मिनिटे झालेली आहेत आणि टूथपिकला अजिबात बॅटर लागत देखील नाही. चला तर आपण हे रोल आता एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. रोल थंड झाल्यानंतर कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये 15 दिवस स्टोअर करू शकता. जेव्हा अळूवडी खावीशी वाटेल ना तेव्हा ती डीप फ्राय किंवा शालो फ्राय केली तरीही चालेल. माझ्या मुलीला अळूवडी प्रचंड अशी आवडत असल्यामुळे मी अशा प्रकारे रोल करून आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तिला फ्राय करून देते. समजा तुम्हाला aluvadi डीप फ्राय किंवा शालो फ्राय करायची नसेल ना तर तुम्ही अळूवडीला तडका देखील देऊ शकता. तेलामध्ये राई, जिरं, तीळ, ठेचलेला लसूण आणि अशा प्रकारे अळूवडी कट करून घातली ना तर छान खमंग अशी लागते. तर आज मी डीप फ्राय अळूवडी न करता शालो फ्रायच करणार आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं. आता तेलामध्ये एक एक करून आपण अळूवडी घालून दोन्ही बाजूने हलकीशी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. अशी अळूवडी शालो फ्राय केली ना तरी देखील छान कुरकुरीत अशी होते.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्राय किंवा अळूवडीला तडका देखील देऊ शकता. आता अळूवडी भाजताना थोडीशी त्यावरती मी तीळ घालून घेतले, त्यामुळे अळूवडी खाताना खूप सुंदर अशी लागते. आता अळूवडी करताना देखील आपण त्यामध्ये तीळ घातलेले आहे. आलटून पलटून अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने छान खमंग अशी अळूवडी फ्राय करून घेतली. आता पाहूनच तुम्हाला कळालं असेल दिसायला किती सुंदर अशी अळूवडी दिसत आहे ना. चला तर आता आपण अळूवडी काढून घेऊयात. तर तुम्ही देखील मी दाखवल्याप्रमाणे नक्की एकदा अळूवडी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी सांगितलेल्या कृतीनुसार एकदा अळूवडी केली ना तर अजिबात ती तेलामध्ये सुटत देखील नाही आणि छान कुरकुरीत अशी लागते. किती पदरवाली या ठिकाणी पहा अळूवडी तयार झालेली आहे ना. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.